ठाकरे गटाचे नेते Suraj Chavan जे खिचडी कथित खिचडी घोटाळा प्रकरणी त्यांच्यावर आरोप होता, त्यांना आज ईडीकडनं नोट अटक झालेली आहे. खरं तर ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसलेला आहे. जे मुंबई महालिक महापालिकेत कोरोना काळात झालेला कथित खिचडी घोटाळा प्रकरणी जे आहे ते ठाकरे गटाचे सचिव यांना ईडीकडून आज अटक करण्यात आली. खरं तर आदित्य ठाकरेंच्या निकटवर्तीयांमध्ये पहिल्यांदाच कुणाला तरी ईडीकडनं अशा प्रकारची अटक झालेली आहे. त्याचप्रमाणे ठाकरे गटाचे दुसरे नेते Rajan Salvi यांना सुद्धा एसीबीची आज नोटीस आलेली आहे. दरम्यान ती त्यांची चौकशी चालू आहे, परंतु Suraj Chavan जे आहेत त्यांना मात्र ईडीकडनं अटक झालेली आहे आणि बावीस जानेवारीपर्यंत जी आहे ते ईडीकडनं त्यांना कोठडी सुनावण्यात आली आहे. आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आहेत सध्या. चेतन, Suraj Chavan यांना ईडीकडनं अटक केलेली आहे, नक्की काय सांगशील, कसा प्रकारे जो आहे तो युक्तिवाद करण्यात आला होता?
अरविंद, आज काल खरं तर रात्री साडेनऊ वाजल्याच्या सुमारास Suraj Chavan यांना ED कडून अटक करण्यात आली होती. त्यांच्या राहत्या घरावरूनच त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यानंतर आज संपूर्ण दिवस जर आपण पाहिला तर सकाळी ED कार्यालयातून त्यांना त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी जे जे रुग्णालयात नेण्यात आलं होतं. त्यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्यांना पुन्हा ED कार्यालयात आणलं आलं होतं. त्यानंतर साधारण दीड ते दोन तास ते ED कार्यालयातच होते आणि त्यानंतर त्यांना मुंबईच्या सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. ज्याप्रमाणे कायद्या अंतर्गत आरोपीला कोर्टासमोर प्रोड्यूस केलं जातं, त्याच पद्धतीनं त्यांना देखील सुमारे बारा वाजून बत्तीस मिनिटाला त्यांना मुंबईच्या सत्र न्यायालयात आणण्यात आलं होतं. मात्र आपण जर पाहिलं तर दोन्ही पक्षाचा युक्तिवाद जो आहे हा साडेचार वाजता संपन्न पूर्ण झालेला. त्यानंतर आपण जर पाहिलं तर साडेपाच म्हणजे एक तासाच्या अवधीनंतर निकाल देणार असल्याचं न्यायमूर्ती एस एन पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याच खरं तर खंडपीठासमोर हा युक्तिवाद जो आहे हा पार पडलेला आहे आणि त्यांनीच हा जो निकाल आहे बावीस जानेवारीपर्यंत म्हणजे चार दिवसांची ED कोठडी देण्यात येईल असं निकाल जो आहे हा यावेळी एस एन पाटील न्यायमूर्ती यांनी दिलेला आहे. त्यासोबत त्या वकिलांकडून जे हर्षद बडबडे हे जे Suraj Chavan यांचे वकील आहेत त्यांच्याकडून काही मागण्या ज्या आहेत त्यावेळी न्यायमूर्ती एस एन पाटील यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. त्या म्हणजे औषधं आणि इतर ज्या आवश्यक वस्तू आहेत त्या देण्यात याव्या चार दिवसांच्या या कोठडी दरम्यान. ते देखील न्यायमूर्ती एस एन पाटील यांनी ती मागणी देखील मान्य केलेली आहे. मात्र युक्तिवाद जर आपण पाहिला तर संपूर्ण युक्तिवाद जो आहे हा कोविड काळापासून जे जे घटनाक्रम झालेला आहे तो घटनाक्रम खरं तर यावेळी सांगण्यात आलेला आहे. जे सरकारी वकील जे ईडीच्या बाजूने हा युक्तिवाद करत होते त्यांनी खरं तर युक्तिवादाला आज सुरुवात केलेली आहे. मार्च दोन हजार वीस मध्ये कोरोनाचा संसर्ग जो आहे हा सुरुवात झाला होता आणि खिचडीचं वितरण करण्याचं टेंडर जे आहे हे बीएमसीच्या वतीनं देण्यात आलं असलं असल्याचं देखील यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र यावेळेस त्यांनी गंभीर आरोप जे आहेत ते काही केलेले आहेत. तीनशे ग्रॅम खिचडी जी आहे ती प्रत्येक पाकिटात असली पाहिजे असं बीएमसीच्या वतीनं सांगण्यात आलेलं, मात्र त्यामध्ये शंभर ग्रॅमचीच पाकिटं जी आहेत ती भरण्यात आलेली होती आणि वितरण करण्यात आले असल्याचा आरोप जो आहे हा एकंदरीत करण्यात आला होता. त्यानंतर जर आपण जर पाहिलं तर बीएमसीने जे वर्क ऑर्डर क्रायटेरिया जो आहे जो तो ठेवला होता तो देखील बीएमसीनं चेक न करता हे टेंडर जे आहे हे दिल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यासोबत Suraj Chavan यांनी त्यांचा पॉलिटिकल जो दबदबा आहे, पॉलिटिकल त्यांचं जे रँकिंग आहे त्याचा वापर करून कुठेतरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव घालून हे टेंडर मिळवल्याचा आरोप देखील यावेळेस ईडीच्या वतीनं करण्यात आलेला. संपूर्ण पॅकेज ED कडून हे जे खिचडीचं होतं, खिचडी वितरणाचं जे होतं ते आठ कोटी चौसष्ट लाखाचं पॅकेज एकूण होतं. त्यापैकी तीन तीन कोटी चौसष्ट लाखांचा नफा जो आहे हा झालेला आणि यापैकी एक एक कोटी पस्तीस लाखांचं रुपये जे आहेत हे Suraj Chavan यांच्या बँक खात्यात आल्याचा देखील आरोप जो आहे तो यावेळी ED कडून करण्यात आला होता. मात्र हे या प्रकरणी ED ने जे आहे ते विविध लोकांचे कंपन्यांचे साक्ष जी आहेत ती यावेळेस नोंदवलेली आहे. Sneha caterers, golden star banquet, महापालिका सह आयुक्त आणि Suraj Chavan यांचे सात साथीदार यांच्या सर्वांच्या साक्षी ज्या आहेत या नोंदवलेल्या होत्या. यापूर्वी देखील ईओडब्ल्यू म्हणजे जे मुंबई पोलिसांचं आर्थिक गुन्हे शाखेचं विंग आहे त्यांनी देखील या प्रकरणाची चौकशी जी आहे ती केली होती. त्याच पार्श्वभूमीवर ज्या वेळेला ईओडब्ल्यूनी चौकशी सुरू केली होती त्याच वेळेला सायमल्टेनियसली आपण जर पाहिलं तर ईडीने देखील या प्रकरणाची चौकशी जी आहे ती सुरू केली होती आणि तेव्हापासूनच आपण पाहिलं तर विविध पुरावे जे आहेत ते ED कडून जमा करण्याची प्रक्रियेला सुरुवात झाली होती. विविध लोकांचे साक्षी जे आहेत त्या देखील नोंदवायला सुरुवात झाली होती. मात्र आज आपण जर पाहिलं तर या युक्तिवादादरम्यान ईडीच्या वतीनं ईडीचे जे वकील आहेत, सरकारी वकील, त्यांनी आठ दिवसांची ED कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती. त्याला उत्तर म्हणून जे Suraj Chavan यांचे वकील आहेत ॲडव्होकेट हर्षल बडबडे यांनी त्यांची बाजू जी आहे ती देखील कोर्टात मांडलेली आहे आणि सर्वप्रथम त्यांनी हे जे सर्व आरोप जे आहेत लावण्यात आलेले Suraj Chavan यांच्यावर ते फेटाळलेले आहेत. त्यासोबत सर्वोच्च न्यायालयाचा कायद्याचं उल्लंघन करत ही अटक जी आहे ही करण्यात आली असलं असल्याचं देखील यावेळी हर्षद बडबडे यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबत Suraj Chavan महापालिकेने सह्याद्री रिफ्रेशमेंट या कंपनीच्या नावाने पैसे जे आहेत ते दिलेले. त्यासोबत Suraj Chavan या सह्याद्री रिफ्रेशमेंटचे पार्टनर नसल्याचं देखील त्यांनी यावेळी न्यायालयासमोर म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर जे पैसे महापालिकेच्या वतीनं सह्याद्री रिफ्रेशमेंटला देण्यात आलेले त्या सह्याद्री रिफ्रेशमेंटची आणि Suraj Chavan यांचा कोणताही संबंध थेट नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबत आपण जर पाहिलं तर ईओडब्ल्यूनी खरं तर या प्रकरणात जे आहे ते एफ आय आर दाखल कर केला होता Suraj Chavan आणि त्यांच्या इतर साथीदारांबद्दल. बरोबर ह्यांचा हा जो एफ आय आर जो आहे तो दाखल करण्यात आलेला. मात्र यावेळी बोलताना हर्षल बडबडे यांनी ईडीवर एक गंभीर आरोप केलेला आहे. कुठलाही एफ आय आर दाखल न करण्यात आलेला आहे. ई सी I R जो असतो ईडीचा, ईडीची ईडी कडून जी घालण्यात आलेली केस असते ती देखील दाखल न करता ही अटक जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत ही अटक जी आहे ही बेकायदेशीर अटक असल्याचं देखील यावेळी हर्षल बडबडे जे Suraj Chavan यांचे वकील आहेत त्यांनी केलेले आहे. आपण जर पाहिलं तर यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचे आरोप जे लावण्यात आलेले आहेत संपूर्ण Suraj Chavan त्यांच्यावर ते फेटाळून लावलेले आहेत. ज्या वेळेला ED कडून देखील साक्ष नोंदवली गेली होती Suraj Chavan यांची, Suraj Chavan यांनी स्वतः जे त्यांच्यावर आरोप लावण्यात आलेले ते देखील ईडीच्या साक्षीमध्ये त्यांनी फेटाळलं असल्याचं म्हटलेलं आहे. त्यासोबत आपण जर पाहिलं तर यामुळे जे वकील आहेत हर्षद बडबडे Suraj Chavan यांचे, या सर्व प्रकरणामध्ये कुठेतरी त्यांचे जे आशिला आहे म्हणजे Suraj Chavan आहे यांची प्रतिमा जी आहे ही मलिन होण्याची काम जे आहे हे कुठेतरी सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अरविंद.
नक्कीच चेतन, आता बावीस जानेवारीपर्यंत जी आहे तो ईडीने कोठडी दिलेली आहे Suraj Chavan यांना. बावीस जानेवारीला नक्की काय होतं हे पाहावं लागेल. दरम्यान तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल तुर्तास धन्यवाद चेतन.